अशा पुढचे नाही, कुठली आमदारकी खासदारकी नगरपालिका लढवायचं नाही, आध्यात्मिक माणूस हा लढत आहे आपल्यासाठी, तो जरूर आपल्याला काही तर काही आनंदाची बातमी मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि मिळणार असं मला वाटत आहे, कारण नेतृत्वच तेवढं दमदार आहे आणि आपल्या बाबांचे मित्रही तेवढे खंबीर त्यांच्या पाठीमागे उभा आहेत.
समाज सर चालू आहे बघा बरं. या ठिकाणी आझाद मैदान
त्या अनुषंगानं काय तर बातमी मिळेल गोड ही तर मला असं वाटतंय सरांच्या कालच्या बोलण्यावरही वाटतंय, काय तर नक्की आपलं इथं घेऊन आपण जाणार आहोत या सांगलीकर.
मुंबई येथील आंदोलनानंतर सांगली येथील कृष्णामाई घाट येथे आंदोलनाचे नियोजित स्थळ होतं, परंतु तेथे आपलं आंदोलन न होता या ठिकाणी
आणि सांगलीची बातच निराळी आहे. हे सरने काल आपल्याला दाखवून दिले की सांगलीचं वैशिष्ट्य काय, सरांनी दाखवून दिले की मुख्यमंत्री सांगलीचे जे होते तिथून घोषणा करायचे म्हणून.
सांगलीतील स्टेशन चौक या महत्त्वाच्या जागेवरती उपोषणाच्या तिसऱ्या दिवसाचं आंदोलन सुरू झालेलं आहे.
कारण का, कारण त्यांना पत्रकारांची काय आहे भूमिका, नेमकं सांगलीचे पत्रकार काय आहेत हे त्यांना माहित आहे सिस्टम.
या ठिकाणी उन्हामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी येथे बसलेले आहेत.
तर महाराष्ट्रात सगळ्यात बेस्ट पत्रकार म्हणजे सांगली. म्हणजे एखाद्या नेत्याला अडप धडप कसं विचारायचं, फोनवर प्रश्न निर्भीड जे पत्रकारचं काय हे सांगलीमधून उमटते, हे साहेबांनी सांगितले काल आपल्याला.
काल रात्री जर बघितलं तर रात्री पाऊस चालू होता, तरीही सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आंदोलनासाठी आपली जागा न सोडता बसलेले होते.
खास स्पेशली अभिनंदन सर. तुम्ही थोडं काय तर मनोगत व्यक्त करावं तुमचं. नाही नाही, परवानगी आहे बाबांची, थोडं काय तर एक मार्गदर्शन करावं आमच्या विद्यार्थ्यांना. हो बाबा, परवानगी आहे सर. सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सर आपल्याला मनोगत व्यक्त करण्याचे.
हॅलो, काल सारखा गळा दाबू नका माझा. काल किती वेळा गळा दाबला माहिती आहे काय? रात्री शेका लागला गळा माझा. एकदा तुमच्या सर्वांसाठी टाळ्या होऊ देत, कारण एका शहरातल्या शहरात आंदोलन हे आम्ही समजू शकतो. रोज आपण बसतो उठतो बसतो उठतो, पण संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही या ठिकाणी दाखल झालेला आहात. आताही जळगाव जिल्ह्यातील काही आमचे मित्रमंडळी दाखल झालेले आहेत, तर नक्कीच त्यांचं मी अभिनंदन करतो. कामगार चळवळीमध्ये काम करत असताना तुकाराम बाबा यांनी जी सहनशीलता तुमच्या बाबतीत दाखवलेली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे. कारण मी कालही तुम्हाला सर्वांना सांगितलं, आजही काही नवीन लोक जॉईन झाले असतील, पुन्हा एकदा मी सांगतो की चळवळीतला एक नेता प्रतिनिधी म्हणून मला संवाद साधायचा आहे. रात्री बाबांचा मित्र म्हणून संवाद साधला, एक समाजसेवक म्हणून संवाद साधला, पण आता कामगार प्रतिनिधी आणि या कामगारांचं नेतृत्व मी बेरोजगार कामगारांचं नेतृत्व मी गेले अनेक वर्ष करतोय. तर त्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे, बऱ्यापैकी आपण सर्व ग्रॅज्युएट आहात ना? का कोण 8वी पास आहे? हा, ती नियमातच नव्हतं ना 8वी पास. ग्रॅज्युएट आहात आपण सर्व आणि आपण ग्रॅज्युएट झाल्यामुळं आपण पदवीधर झालेला आहात. तर तुमच्या हातात या सरकारला कोंडीत पकडण्याची आणखी एक संधी आहे, ते म्हणजे तुमच्या भागामध्ये पदवीधर आमदारकी असते, असते का? मी पुणे विभागातून मी यंदा पदवीधर निवडणूक लढतोय मी स्वतः. मला काय तुमची मतं मागायची नाहीत, पण मी सांगालोय. पण तुमच्या भागामध्ये आता मराठवाड्यामध्ये पदवीधर आमदार आहे, विदर्भात आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे, मुंबईत आहे, म्हणजे त्या विभागवाज असतो. तर जेवढे विभाग आहेत, रायगड आहे, तर त्या त्या विभागात आता नोंदणी सुरू होईल पदवीधरांची. तर पहिल्यांदा आपण पदवीधर म्हणून नोंदणी करा. तुम्हाला ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय त्यांचा करेक्ट कार्यक्रम तिथं करा. मी म्हणणार नाही त्रास दिला किंवा मी कराही म्हणणार नाही, पण तुमच्या मनामध्ये जी काय चीड आणि संताप आहे, जे गेले 2-3 दिवस तुम्ही बसलेला आहात, आझाद मैदानमध्ये सुद्धा तुम्ही गेलेला आहात, काही तांत्रिक अडचणी असतील पण त्या तांत्रिक अडचणी दुरुस्त करून सरकारनं तुमच्या बाबतीत मार्ग काढणं गरजेचं आहे, आहे ना? त्या तांत्रिक अडचणी सरकारचं काम आहे, आमचं काम काय नाही या तांत्रिक अडचणी. मी काय वायरमन नाही वर जाऊन चढून तांत्रिक अडचण दूर करायला, वायरमनच पाहिजे त्याला, बरोबर आहे ना? तर सरकारची भूमिका आहे, जबाबदारी आहे की इतकी मुलं राज्यभरातून, आता 1.25 लाख जरी आपण धरली मुलं तर 1.25 लाख गुणिले 3, एका घरात 2 तरी 3 तरी मतदान असतो तुमचं, 4 धरा. नाही, आपण काय करू, सरकारी स्कीम प्रमाणे विचार करू, हम दो हमारे दो, बरोबर ना? सरकारी स्कीमच्या बाहेर नका जाऊ आपण. आता किती 8-10 असले तर आपण कसं म्हणणार, ते सरकारी स्कीम मध्येच जाऊ आपण. हम दो हमारे दो या पद्धतीनं जरी आपण धरलं तर एक 3 लोकांचं मतदान तुमच्या घरात सरासरी धरून चला. तुम्ही स्वतः, तुमचे आई वडील जर लग्न झालं नसाल, जर लग्न झालं असेल तर तुम्ही, तुमची पत्नी, तुमची आई किंवा त्या पत्नी असतील त्यांची सासू, असे एक 2-4 लोक तुमचे धरून जा. साधारण एक 5 लाखाचा गठ्ठा हा, बरोबर आहे का? महाराष्ट्रामध्ये 5 लाखाचं तुमचं निर्णायक मतदान आहे. आता हे काही निर्णायक मतदान काय तुमचं एकाच उमेदवाराला पडणार नाही, हे त्या त्या भागात त्या त्या ह्याच्यानुसार जर आज उद्या तुमचा मार्ग निघाला तर नक्कीच तुम्हाला स्वातंत्र्यच आहे, तुम्ही कुणाला मतदान करायचं, कुणाला जवळ घ्यायचं आणि कुणाला लांब टाकायचं. पण ज्या ज्यावेळी तुम्हाला त्रास, एखाद्या व्यक्तीला त्रास होतो, तर मलाही त्रास झाला, मलाही त्रास होतो. मी पत्रकार आहे, सांगलीतला टॉपमोस्ट रिपोर्टर आहे, सांगलीतला टॉपमोस्ट समाजसेवक आहे, टॉपमोस्ट सिंगर आहे, तरी सुद्धा मला त्रास होतो, असं काही नाही आहे. जो व्यक्ती त्रासातून पुढे जात नाही तो कधी सक्सेस होत नाही, हे पहिलं डोक्यात ठेवा. सहजासहजी काय मिळत नाही, काही असू दे. ग्रामीण भागामध्ये एखादी बस जरी पकडायची झाली, एखाद्या वडापमध्ये बसायचं तर लटकत जावं लागतं, तिथेही प्रवासात तिथेही त्रास आहे आपल्याला. त्यामुळे त्रास मलाच होतोय का तुम्हालाच होतोय असा काही नाही आहे, लक्षात ठेवा. सरकारमध्ये जे मुख्यमंत्री बसले त्यांनाही त्रास आहे, पंतप्रधान आहेत त्यांनाही त्रास आहे, तो वेगळ्या प्रकारचा त्रास असू शकतो. पण आज आपण तुकाराम बाबांच्या नेतृत्वात इथं आंदोलन करताय. आज तिसरा दिवस आहे. मला तुमच्या सर्वांचं खरोखर कौतुक वाटतं, कारण एवढ्या लांबून तुम्ही तिसऱ्या दिवशी सुद्धा जागेवरून हललेला नाही, अपवाद वगळता. म्हणजे आता महिला आपल्या रात्री जातात तिकडे, पण पुरुष मंडळी मायामध्ये इथंच होते रात्री, बरोबर ना? तर खरोखर कौतुक आहे तुम्हा सर्वांचं. आणि हीच ताकद, हाच बॅलन्स तुम्ही भविष्यात असाच आपल्या महाराजांच्या मागे ठेवणं गरजेचं आहे. कामगार प्रतिनिधी म्हणून माझं महानगरपालिकेतली कोण कोण आहे तिथं? सांगली महापालिका कोण आहे का? आहे ना? हा, आता तुमचं आंदोलन झालं की माझं लक्ष सांगली महापालिका आहे. सांगली महापालिकेतील कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी पुढच्या सोमवारपासून माझं उपोषण सुरू होतंय सांगलीत, ते बेमुदत सुरू होते. त्या कर्मचारी 1200-1300 कर्मचारी जे आहेत त्यांच्यासाठी आता अंतिम टप्प्यात काम आहे. सातत्याने आम्ही पाठपुरावा सुद्धा केलेला आहे. कामगार प्रतिनिधी म्हणून काम करत असताना बाबांचाही मला अभिमान वाटतो, कारण